नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. नूडल्स म्हटलं म्हणजे मुलांच्या आवडीचा पदार्थ. रेस्टॉरंट स्टाईल किंवा street style veg hakka noodles घरीच आणि कमी तेलात बनवल्या तर त्या जास्त हेल्दी राहतील. आणि सध्या नाताळच्या सुट्ट्या देखील सुरू आहेत, मग करूयात सोप्या पद्धतीने व्हेज हक्का नूडल्स घरीच. नूडल्स बनवण्यासाठी गॅसवर पातेलं किंवा कढई ठेवा आणि त्यात तीन ते चार ग्लास पाणी टाका. तसेच दोन छोटे चमचे तेल देखील टाका. गॅसची फ्लेम हाय ठेवा आणि पाण्याला अगदी खळखळ उकळी येऊ द्या. त्यात बाजारातून आणलेल्या नूडल्स टाका. मी इथे दीडशे ग्रॅम नूडल्स घेतले आहेत. नूडल्स उकळत्या पाण्यात टाकून गॅस बंद करा आणि पाच मिनिटं झाकून ठेवा. असं केल्यामुळे नूडल्स ओव्हरकुक होणार नाहीत, अगदी परफेक्ट शिजतील. तेवढ्या वेळात नूडल्स बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घ्या. तसेच लागणारे सॉसेस देखील एखाद्या वाटीत काढून घ्या. इथे मी दीडशे ग्रॅम नूडल्ससाठी पोहे खाण्याच्या चमच्याने एक चमचा व्हिनेगर घेतला आहे, दोन चमचे टोमॅटो केचप. समजा घरात व्हिनेगर नसेल तर नाही घातलं तरी चालेल. एक चमचा ग्रीन चिल्ली सॉस, एक चमचा डार्क सोया सॉस घ्या आणि एक चमचा रेड चिल्ली सॉस घ्या किंवा त्याऐवजी शेजवान चटणी घ्या. मी इथे शेजवान चटणी वापरली आहे. तसेच तुम्हाला नूडल्स जरा स्पायसी हव्या असतील तर ग्रीन चिल्ली सॉस किंवा शेजवान चटणीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकतात. आणि सर्व सॉसेस अगदी व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. साधारण पाच मिनिटांनंतर झाकण काढा आणि गरम पाण्यातील नूडल्स फॉर्क किंवा चमचा वापरून हलक्या हाताने मोकळ्या करा. एखाद्या गाळणीत नूडल्स काढून घ्या. तसेच वरून थोडं थंड पाणी देखील टाका किंवा डायरेक्ट नळाखाली पकडून पाणी टाकलं तरी चालेल. जरा त्यांना हलवा किंवा टॉस करा म्हणजे त्या मोकळ्या राहतील. आता गॅसवर फ्राय पॅन ठेवा. त्यात फक्त एक टेबलस्पून एवढंच तेल टाका. तेल तापलं की बारीक कट केलेला लसूण टाका. लसूण जरा जास्तीचा घाला. एक इंच अद्रक अगदी बारीक कट करून टाका. तसेच पत्ताकोबी, कांद्याची पात, फरसबी, ताजे मटार, शिमला मिरची, गाजर या भाज्या थोड्या थोड्या कट करून घाला किंवा आवडीनुसार तुम्ही घेऊ शकतात. मटार मुलांना आवडतात म्हणून मी घातले आहेत. तसेच चवीपुरतं मीठ देखील टाका आणि हाय फ्लेमवर चार ते पाच मिनिटं भाज्या परतवून घ्या.
आता त्यात मिक्स केलेले सॉसेस घाला. सॉसेस प्रथम भाज्यांमध्ये मिक्स करा. सॉसेस व्यवस्थित मिक्स करून झाले की मग वरून नूडल्स टाका आणि नूडल्स देखील व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम मात्र हायच ठेवायची आहे. असं दोघं हातांनी मिक्स केल्या तर अगदी झटपट मिक्स होतील. तसेच थोड्या टॉस करून जरा अशा घोळून देखील घ्या. रेस्टॉरंटमध्ये किंवा बाहेर ठेल्यावर अगदी हाय फ्लेमवर नूडल्स अशाच बनवल्या जातात. गॅस बंद करून वरून थोडी कट केलेली पत्ताकोबी आणि कांद्याची पात घाला आणि मस्त गरमागरम कमी तेल असलेल्या आपल्या आवडीनुसार तिखट असणाऱ्या व्हेज हक्का नूडल्स सर्व करा. कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.